मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सध्या संवाद चालला होता अंकिता, धनंजय आणि पंढरीनाथ यांच्यामध्ये आणि त्यामधनं हे जाणवून येत आहे की अभिजीत आणि निकी यांच्या मैत्रीवर यांना आक्षेप आहे. कारण साहजिक गोष्ट आहे, आदल्या दिवशी जेव्हा भाऊचा धक्का हे चालला होता आणि त्यामध्ये रितेशने विचारलं होतं अभिजीतला की तुम्ही हॅशटॅग खिलाडी हे कोणाला देणार आणि अभिजीतने हे हॅशटॅग दिलं होतं निकीला, जेव्हा की पंढरीनाथ आणि धनंजय यांचं म्हणणं आहे की अंकिता जास्त डिझर्विंग होती कारण ती आपल्या टीममधली आहे आणि त्याचबरोबर ती पहिली कॅप्टनसुद्धा बनली आहे, तर हे हॅशटॅग आपल्याच टीममध्ये यायला पाहिजे होतं. पण काय करणार आहे जेव्हा आपलाच सिक्का खोटा आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी चालल्याच आहे. याचबरोबर हेही बोलण्यात आलेलं आहे की अभिजीत खूपच इनसिक्युअर आहे, कारण की ते आधी एक खूप मोठा रियालिटी शो जिंकून आलेले आहे आणि इथे आता त्यांना प्रेशर आहे की त्यांना हा शो जिंकायचाच आहे. तरी मित्रांनो, आता पुढे पुढे काय होणार आहे, अभिजीत त्यांचा गेम कसा स्ट्रॉंग करणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या टीमसोबत किती दटून लढणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघूच. तर असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.